पहलगाम येथे पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ ठाकरे शिवसेनेच्या वतीने कुरुंदवाड येथे निदर्शने करण्यात आली. आंदोलकांनी पाकिस्तानी ध्वज आणि दहशतवाद्यांचे पोस्टर दहन केले.
हा काय राजकारण करण्याचा विषय नाही आणि दहशतवाद्याला धर्म, जात, पंथ, रंग काहीही नसतं. पण हे दहशतवादी जे हल्ला करताय त्याला पाकिस्तान जे सपोर्ट करतंय याचा निषेध आज भारत देशाच्या पंतप्रधानांनी केलेला आहे. त्यांचं पाणी बंद केलं आहे. याच्या पुढच्या सगळ्या ज्या सवलती असतील, जे निर्यात करत असतील, त्या सगळ्या गोष्टी बंद कराव्यात आणि पाकिस्तानला न घर का न घाट का करून ठेवावं.
दरे गुर्बत में जब शादी का जेवर टूट जाता है तो मेरी मासूम बहनों का मुकद्दर टूट जाता है. हमारी जान लेना है तो करना सीने पे वार, क्योंकि हमारे पीठ से टकरा कर खंजर भी टूट जाता है. पाठीमागनं वार करताय तुम्ही आणि निष्पाप लोकांना मारताय. तुम्हाला लढायची जर ताकद असेल तर आमचे सैनिक जे शूरवीर आहेत ते स- सज्ज आणि सुसज्ज व्यवस्थेतून तिथे थांबलेले आहेत. त्यांनी सांगून कधीही त्यांनी यावे, आम्ही कधीही तयार आहेत.
या आंदोलनात उपजिल्हा प्रमुख मधुकर पाटील, शहराध्यक्ष बाबासाहेब सावगावे, दयानंद मालवेकर, युवराज घोरपडे, वैशाली जुगळे, मंगल चव्हाण, रामभाऊ माळी, गणेश गुरव, मिलिंद गोरे, राजेंद्र बेले आदी सहभागी झाले होते. बीपीएनसाठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.